नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चोपडा बैल बाजार या ठिकाणच्या म्हणजे रविवारच्या बैल बाजार दाखवतोय मी तुम्हाला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैल बाजार पण चांगला एकदम भरून गेलेला आहे मोठ्या कंडिशनमध्ये. मी तुम्हाला म्हणजे माळवी बैलजोड्यांची व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की कसं आहे शेतकरी मित्रांनो, चोपडा बैल बाजार या ठिकाणी म्हणजे जास्त करून म्हणजे व्यापारच्या जोड्या जास्त असतात, शेतकरीच्या खूप कमी जोड्या आलेल्या असतात, कारण की व्यापारच्या इथं जास्त जोड्या बैलजोड्या वगैरे उतरलेल्या असतात. तसं मग चला आपण तुम्हाला मी आता व्यापारींच्या बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपला व्हिडिओ ज्यांना कोणाला जर आवडत असेल तर त्यांनी शेअर व लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आता. भाऊ राम राम, काय किंमत लावली भाऊ बैलजोडीची?
यांचे एक्क्याऐंशी सांग.
एक्क्याऐंशी हजार सांगायची आहे का? व्यवहारमध्ये होईल का नाही काही कमी जास्त?
व्यवहारमध्ये.
का राहुल भाऊ, दाताला कशी आहे बैलजोडी?
करतात ते.
करदात का? दात दाखवा बरं राहुल भाऊ. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की राहुल भाऊ ते व्यापारी चोपडा बैल बाजाराचे. बरोबर, करदात या दाताला करदात करते म्हणजे.
हा, दोन्ही कर.
का राहुल भाऊ, दाता म्हणजे कामाला कशी आहे मग?
कामाला सर्व गॅरंटी, गाडा वखर सर्व
सर्व गॅरंटी, गाडा वक्कर एकदम फुल गॅरंटी आहे. बघू शकता शेत आकलून पैसे म्हणजे दोन दिवस म्हणजे आकलून पैसे असं का?
आकलून पैसे पाठव.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार सांगायची राहुल भाऊ किंमत. तर राहुल भाऊ, आपले बैलजोड्या किती उतरलेले आज?
सात बैल आहे.
सात बैल उतरलेले आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, राहुल भाऊ असे व्यापारी आपले चोपडा बैल बाजाराचे छोटे व्यापारी, त्यांच्याकडे म्हणजे हमेशा म्हणजे बैलजोड्या वगैरे असतात. तुम्ही बैलजोडी वगैरे पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची बैलजोडी, एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे आणि व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे, कारण की एवढा जारा जाडा रेट वगैरे सांगायचा असतो शेतकरी मित्रांनो. राहुल भाऊ, आपली एक जोडी कुठे आहे अजून?
एक येतो एक बैल
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो.
उधर ले लो दादा यार.
तर राहुल भाऊ, दाताला कशी आहे?
या पुरा गेले.
दाताला पुरे झाले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला एकदम पूर्ण झालेली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची जोड आहे आणि हाईटला पण पूर्ण फुल हाईटेड आहे. बघू शकता तुम्ही आपला दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हणजे जोड वगैरे पूर्ण मागून पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की व्यापारची जोडी आहे आणि व्यापारी लोक म्हणजे सर्व काही गॅरंटी देतात, मारक्या बस्या उट्याचे फिर्याचे सर्व एकदम गॅरंटेड माल असतो राहुल भाऊ त्यांच्याकडे. राहुल भाऊ, किंमत काय माहिती वाली? किंमत काय आहे?
त्यांचे ऐंशी सांगतो.
ऐंशी का? दाताला पूर्ण झालेली आहे, तरी पण कामाला पूर्ण चालते ना म्हणजे वखर नाकर आकलून पैसे वाढवायचे दोन दिवसात.
जाताल पुरं फुल गॅरंटी, आकलून पैसे पाठवायचे.
बघू शकता असं का?
दोन दिवस आकलून पैसे पाठवायचे.
राहुल भाऊ, नाव सांगा बरं.
राहुल सोनवणे.
राहुल भाऊ सोनवणे आहेत. भाऊ, मोबाईल नंबर द्या बरं.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणावीस तेहतीस अडतीस तेहतीस अडतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणावीस तेहतीस अडोतीस. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला म्हणजे बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर राहुल भाऊला म्हणजे संपर्क साधा.
ही एक जोडी भाऊ.
ही पण जोडी आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो, राहुल भाऊ त्यांची जोडी आहे. इकडे या बरं काका, तिला पुढे पुढे घ्या बरं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला क्वालिटीची बैलजोडी आहे.
राहुल भाऊ, हिची किंमत काय?
त्यांचे एकदा सांगतो.
एक लाख दहा आहे का? हे बी एकदम मोठा जातीची जोडी दिसते, ज्या म्हणजे मोठा शेतकऱ्यांच्या कामाची ती म्हणजे असं बागायतवाल्याच्या कामाची.
हा, हो हो, बागायतवाल्याच्या कामाचे.
राहुल भाऊ, किंमत एक लाख दहा का?
दहा हजार व्यवहारमध्ये आलं की दहा पाच हजार रुपये आरामाने करू.
व्यवहारमध्ये होईल का नाही? पाच दहा पाच हजार रुपये आरामाने कमी करून देऊ. बघू शकता शेतकरी मित्रांनो, राहुल भाऊ ते म्हणजे चोपड्याचे मोठे म्हणजे थोडे छोटे व्यापारी आहे. तर बैलजोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर बैलजोडीची किंमत सांगितलेली त्यांनी एक लाख दहा हजार, त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये पाच दहा हजार शंभर टक्के कमी होतील.
आहे काय?
जाडा रेट वगैरे सांगायचे असतो. तर राहुल भाऊ, सिंगल बैलाच्या काय रेट आहे याच्या? पंचेचाळीस सांगताय का? दाताला कसं आहे? दाताला पूर्ण झाला आहे. जात कोणती, माडवी आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, चाळीस हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. तर तसंच म्हणजे मी तुम्हाला बाकीचे चोपडा बाजाराचे छोटे व्यापारी व मोठे व्यापारींच्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैलजोड्या वगैरे एकदम मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, छोट्या बैलजोड्या व मोठ्या बैलजोड्यांच्या. भाऊ, काय किंमत लावली बैलजोडीची? नव्वद हजार का? ही बैलजोडीची नव्वद का? दाताला कशी आहे? दातला करदात करते का? व्यापारी का शेतकरी तुम्ही? व्यापारी आहे का? हमेशा बैलजोडी असता का तुमच्याकडे बारा महिने? असं आहे का? दाताला करदात आहे. दात दाखवा बरं का दादा. जाऊ द्या, गरम आहे बैल, मारून बसेल नाही तर. तर दाताला करदात आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, नव्वद हजार रुपये किंमत सांगायची आहे. जोड पण एकदम चांगला क्वालिटीची आहे आणि मोठा आहे, एकदम बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे. म्हणजे नव्वद हजार सांगायची किंमत आहे. तर व्यवहारमध्ये कमी होईल का नाही दादा?
मग
होऊन जाईल ना व्यवहारमध्ये कमी. बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा बरं तुमचं.
ज्ञानेश्वर सुरेश पाटील.
काय?
ज्ञानेश्वर सुरेश पाटील.
ज्ञानेश्वर सुरेश पाटील. असं का दादा? एकच बैलजोडी का आपली का ती पण आहे? ती पण एका. मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
मोबाईल नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही का? तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की म्हटलं चोपडा बैल बाजार या ठिकाणी म्हणजे मोबाईल नंबर खूप कमी देण्याचा प्रयत्न करता बाकी शेतकरी, कारण की मोबाईल नसल्यामुळे. तर ही जोडीची काय किंमत आहे दादा? हा, सत्तर हजारीची का? ही पण कामाला एकदम ओके चालू आहे म्हणजे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे, कमी रेटमध्ये. सर्व एकदम कामाची गॅरंटी घेत आहे दादा ते. तर जर बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन सन तुम्ही तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता.
काय बी प्रॉब्लेम निघाले तर वापस त्यांना घरून
काही बी प्रॉब्लेम निघाला म्हणजे बैलजोडी डायरेक्ट बदलून भेटेल म्हणजे. तर मोबाईल नंबर द्या बरं दादा तुमच्यावाला.
सत्तर अडतीस झिरो नऊ पंच्याऐंशी पन्नास
सत्तर अडतीस झिरो नऊ पंच्याऐंशी पन्नास. नाव काय दादा तुमचं?
पिंटू धनगर
पिंटू धनगर. चोपड्याचे का व्यापारी?
धरणगावचे.
धरणगावचे व्यापारी आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादा आणि ते धरणगावचे व्यापारी. थोडंसं पण जर काही म्हणजे बैल वाकडा तिकडा बसून गेला, काही मारला तर सर्व गॅरंटी. तांड्याचे पण मालक गॅरंटी देत आहेत एवढी म्हणजे तर ब एवढी गॅरंटी फुल देत आहे शेतकरी मित्रांनो. जर बैलजोडीवर जर खरेदी करायची असेल तर पिंटू भाऊ धनगर यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसंच म्हणजे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा जोड्यांची माहिती देतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांची माहिती देतो. बघू शकता तुम्ही, जोड वगैरे पण चांगली आहे, एकदम बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे.
काय किंमत लावली भाऊ बैलजोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? जात कुठली ती? माळवी आहे का? कामाला एकदम ओके चालू आहे?
दोन्ही का बाजूला एकदम ओके चालू आहे.
दोघी साईडला एकदम ओके चालू आहे. नाव सांगा बरं तुमचं.
काका आधार पारीला.
आका आधार बारेला. असं का? गाव कुठलं भाऊ?
आडगाव.
आळगावचे आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी किती?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. मोबाईल नंबर द्या भाऊ.
एकोणनव्वद नव्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास पासष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव काय
सदुसष्ट एकोणपन्नास पासष्ट.
सदुसष्ट एकोणपन्नास पासष्ट. जर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही पण जोडीची किंमत आपण बैलजोडीच्या मालकाला विचारू. दादा, काय किंमत लावली बैलजोडीची हो? का हो, काय किंमत लावली बैलजोडीची? पंच्याहत्तर हजार का? दाताला कशी दादा? करदात करते का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बैलजोडी पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. बाजारमध्ये या तुम्ही एक वेळेस शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना भेटायचा प्रयत्न करा आणि जोडी लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. दादा, नाव सांगा तुमच्यावाला.
पुरुषोत्तम मंगा चौधरी.
कृषी उत्तम मंगा चौधरी. मोबाईल नंबर आहे का दादा? नाही आहे. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. जर खरेदी करायची असेल तर त्या दादांना म्हणजे एक वेळेस चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन सण तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे खिलार जातीच्या बैलांचा पण व्हिडिओ दाखवतोय.
तुम्ही बोलता तू बी आपला पा तू सांगा तसं तर भाऊ थंड थंडान मालक मी
बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे बैलजोडीच्या.
स्वतः तुला घेण्यात पण हे दावाचे भाऊ मी गुन्हा तो मी स्पष्ट बोलत आपण.
काय किंमत लावली दादा बैलजोडीची सांगा ना.
सस्ती दादा, फक्त पासष्ट हजार.
फक्त पासष्ट हजार.
हा हो,
दोघी जोडीची का म्हणजे? जोडीची. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत आहे. जात कुठली दादा हिची?
हे गावठी त्याला
गावठी टेलार आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा बरं तुमचं.
कैलास उत्तम देशमुख.
कैलास उत्तम देशमुख. चोपड्याचे का राहणार आहे?
हो, चोपड्याचे शेतकरी.
असं आहे का? शेतकरी आहे असं का? मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
शहाण्णव सत्तावन्न नऊशे तीन नऊशे एक.
शहाण्णव सत्तावन्न नऊशे तीन नऊशे एक. तर दादा, मांग झाली का नाही मार्केटमध्ये काही?
नाही वारे काही मागवलं नाही.
मागले नाही का कोणीच बारे?
नाही
असं आहे का? व्यवहारमध्ये कमी होईल का नाही मग पासष्ट हजारमध्ये?
मग कमी जास्ती होईल ना, उधार भेटू आपण एक रुपयावर देऊ त्यांना.
बघू शकता शेतकरी, एक रुपयावर जोडी म्हणजे.
हो,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, मार्क्या बसण्याचे सर्व मालक तुम्ही का?
सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी देणार आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांना म्हणजे जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो. व्यवहार चालू होता हिच्यावाला. बैल बदला चालू आहे का?
हा, ते पाहत आहे.
पाहताय का?
कुठं राहता हो? ये म्हणा. उधारली जायत ना तुम्ही. दोन दिन चार दिन आखला ना, मग बैलना पैसा लाया ना.
एवढी गॅरंटी देताय दादा तुम्ही?
हो. पहिला आणेल दुराल्या ना हो. शेलान मालक तुम्ही आऱ्या भाषा म्हणा.
नाही, ते आम्ही घेतले ते त्याला.
हा, थंडा बी म्हणा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बैल बदलाचा सौदा वगैरे चालू आहे तिथं. जर आपला व्हिडिओ ज्याला कुणाला जर आवडला असेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, जय खानदेश.